नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये आपलं स्वागत. मी उषा निकम, सोनियाची मी मावशी आणि ही माझी बहीण. आणि ह्या बहिणीनेच मला जी एक अशी recipe शिकवली की इतकी छान आणि सुंदर, तर ती तुम्हाला मी शिकवणार आहे. ती म्हणजे balushahi. ती माझ्या बहिणीने मला इतकी छान सुंदर शिकवलेली आहे, ती आता मी तुम्हाला शिकवणार आहे.
या आमच्या विहीणबाई उषा निकम यांची गुळाची फॅक्टरी बार्शीमध्ये आहे. यांचाच गुळ आपण त्या दिवशी यूज केलेला आहे आणि ह्यांची balushahi खूप फेमस आहे. ते करण्यासाठी मी इकडे त्यांना बोलवले. ही balushahi जर खाल्ली तर तुम्ही बाहेरची balushahi खाणार नाही, एवढी टेस्टी balushahi आहे.
चला तर आता आपण recipe ला सुरुवात करूया आणि ह्या recipe चं मी प्रमाण सांगते. तर आपल्याला अर्धा किलोची balushahi करायची आहे, तर त्या प्रमाणात मी सगळं प्रमाण सांगणार आहे. अर्धा किलो मैदा हा तुम्ही मस्त चाळून घ्यायचा. त्यानंतर अर्धा किलो मैद्यानंतर अर्धा किलो साखर, ह्याचा आपल्याला पाक करायचा आहे. साखरे परत ह्याच्यासाठी पाकासाठी आपल्याला विलायची पूड, थोडंसं ह्याच्यामध्ये मीठ आणि बेकिंग सोडा आणि दही हे लागणार आहे. आणि त्याचप्रमाणे अर्धा किलोच्या प्रमाणात आपल्याला हे तूप दीडशे ग्रॅम लागणार आहे. आपण हे दीडशे ग्रॅम तुपाचा वापर आपण पाचशे ग्रॅमच्या बालुशाहीसाठी करणार आहे आणि लागेल तसं आपल्याला पाणी लागेल. सर्वप्रथम आपण आता मैदा चाळून घेऊ. आता आपण हा मैदा चाळतोय. हा मैदा तर स्वच्छ असतोच, पण हा चाळल्यामुळे जास्त हलकेपणा येतो आणि आपली balushahi जास्त खुसखुशीत होते. मैदा मस्त चाळून झालेला आहे. त्यात आपल्याला चवीनुसार थोडंसं मीठ टाकायचं. थोडंसं मीठ टाकल्यामुळे ह्या पदार्थाला गोडीला वेगळीच चव येते. त्यामुळे थोडंसं कुठल्याही गोड पदार्थामध्ये थोडंसं मीठ टाकायचं. आता मी त्यामध्ये तूप टाकते. थोडं थोडं तूप टाकून ते पूर्ण मैद्याला चोळून घ्यायचं. त्यामुळं मैदा आपण तूप टाकतोय ना, पण डालड्यामध्ये पण केल्यानंतर तुपापेक्षा डालड्यात ही तशी खुसखुशीत होते जास्त. पण आम्ही घरगुती तूप आहे आमचं घरचं, त्यामुळे मी तुपात करते. सांगितलेल्या प्रमाणात तूप घ्यायला पाहिजे. अर्धा किलोला अर्धा किलो मैद्याला दीडशे ग्रॅमच तूप पाहिजे, जास्त पण नाही आणि कमी पण नाही. जर तुम्ही थोडंसं जास्त घेतलं तर ते विरघळण्याची शक्यता असते आणि कमी जर असेल तर ती घट्ट होण्याचा संभव असतो. त्यामुळं तुपाचं प्रमाण योग्यच पाहिजे.
तूप टाकल्यानंतर हे मैद्याला चोळलं पाहिजे, त्याच्यामुळं खुसखुशीतपणा येतो आणि आपण तळताना आतपर्यंत ते तेल जाऊन ह्या तुपामुळं चांगली तळली जाते. आणि ह्या मैद्याचा कलर पण बदललाय बघा. आणि आपल्याला लक्षात यायला पाहिजे की आपलं तुपाचं प्रमाण कसं झालंय, त्यामुळं आपण असं मुठीमध्ये घेऊन असा ह्याचा मुटका व्हायला पाहिजे, असा मुटका व्हायला पाहिजे ह्या. आणि त्याचबरोबर आता आपल्याला ह्याच्यामध्ये बेकिंग सोडा घालायचा आहे. बेकिंग सोडा आपलं म्हणजे पोह्याचा जो चमचा असतो ना त्याच्या अर्धा, हा पोह्याच्या चमच्यापेक्षा छोटा चमचा आहे म्हणून हा मी फुल चमचा घेतलेला आहे, पूर्ण भरून घेतलेला आहे. आणि हा सोडा बरोबर प्रमाणातच पाहिजे, म्हणजे तुमचा पोह्याचा चमचा जो आहे तो बरोबर अर्धा घेतला पाहिजे. जर तो प्रमाणात जास्त झाला तर विरघळण्याची शक्यता असते तेलामध्ये balushahi, आणि कमी जर झाला तर ती घट्ट होण्याची शक्यता असते. म्हणून जास्त महत्त्व ह्या सोड्याला पण आहे, तुपाप्रमाणे ह्या सोड्याला पण महत्त्व आहे जास्त, त्यामुळे प्रमाणातच तुम्ही सोडा घ्यायला पाहिजे. परफेक्ट मेजरमेंट पाहिजे असेल तर हे अर्धा टीस्पून सोडा आहे, अर्धा किलोला अर्धा टीस्पून सोडा हवा.
हां.
आता हे सोडा आणि तूप लावून घेतले आता मैद्याला. आता आपल्याला ह्याच्यामध्ये दही घालायचंय, अर्धा कप दही. आता हे दही पूर्ण मैद्याला चोळून घ्यायचं. आता हे दही जे आहे ते रूम टेम्परेचरचं पाहिजे, फ्रीजमधलं काढून लगेच वापरायचं नाही, ते पूर्ण रूम टेम्परेचरचंच पाहिजे. आणि कुणाला जर दही नसेल टाकायचं तर ते नुसतं पाणी टाकून मळू शकता, पण दह्यामुळं एक वेगळीच चव येते ह्याला, त्यामुळं आम्ही दही घालूनच, आम्ही तर करताना दही घालूनच करते, पण ज्याला जर दही नसेल, नको असेल तर ते नुसतं पाणी घालून तिंबू शकतो. त्याला दही चोळून झाले, तूप चोळून झाले, परत सोडा टाकलाय. आता आपण हलक्या हाताने थोडं थोडंसं पाणी टाकून मळून घ्यायचं, पण असं जास्त दाबून मळायचं नाही, असं हलक्या हाताने मळून घ्यायचं. जसं जसं लागेल पाणी तसं घ्यायचं, एकदम पाणी घालायचं नाही. जर तुम्ही दाबून जर मळलं तर ते खुसखुशीत होणार नाही, मग हलक्या हाताने जर तुम्ही मळलं तर ते balushahi अशी एकदम खुसखुशीत आणि शेवटपर्यंत त्याचे लहर येणार आहेत.
आता आपलं पीठ छान मळून झालेलं आहे. आपलं पीठ छान कसं झालं हे ह्याच्यावरनं कळायचं की बघा हे पीठ कसं असं पापुद्रे पापुद्रे, त्याच्यामुळं आपलं पीठ एकदम छान झालेलं आहे. असं जास्त असं घट्ट करायचं नाही, असं दाबायचं नाही जास्त, असं हलक्या हातानेच आपण ठेवायचं. आणि ह्याच्यावर थोडा वेळ ह्याला दहा मिनिटं रेस्ट द्यायची, थोडंसं झाकून ठेवायचं. ओल्या कपड्यांनी नुसतं एक ताट जरी झाकून ठेवलं तरी चालेल, फक्त दहा मिनिटं त्याला रेस्ट द्यायची. साठी मी झाकून ठेवलेलं आहे. आता हे पीठ आपण व्यवस्थित झाकून ठेवू आणि आपण मळ तेलासाठी तळण्यासाठी तुम्हाला एक मी खास असे टिप सांगणार आहे. शक्यतो हे असं कोणी करत नाही, पण हा माझा अनुभव आहे आणि मी करते. तर आपल्याला तळण्यासाठी दोन कढया ठेवायच्या, त्याच्यामुळे ह्या दोन कढयामध्ये मी balushahi आता तळणार आहे. ह्या दोन कढयाचं रहस्य मी तुम्हाला परत शेवटी सांगेन. आता दहा मिनिटं झाली आहे रेस्ट पूर्ण. आता ह्याचे आपण पेढे करायचे एकसारखे आणि त्याचे आपण balushahi करू. आता जास्त दाबायचं नाही, हे हलक्या हाताने करायचं आणि हे असे एकसारखे पेढे करून घ्यायचे आधी आपण, म्हणजे एकदम असे करून घेतल्यानंतर एक साईजची येते आपल्याला. आणि जास्त दाबायची नाही, नुसतं असं हातात मध्ये मुटके करून ठेवायचे. कशी मळते मी, आणि हे मळल्यानंतर असं यायला पाहिजे. हे दोन्ही तळव्याच्या मध्ये घेऊन पिठाचा गोळा असा आदर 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 हे फिरवायचा आणि हे कसं येतो हा गोळा बघा, इकडून आणि इकडून ह्याचे कसे लहेर पडत जातात. हे खूप महत्वाचं आहे, हे मळणं करणं. आणि हे पहा बरोबर आकार येतो आपल्याला, ते बोट घालून छिद्र टाकून करायची गरज नाहीये काय. ह्या अशा प्रकारे उत्तम अशा ह्या तळल्या जातात. ह्याच्यामध्ये पाक आतमध्ये मुरला जातो, चांगल्या प्रकारे तेल आत जाऊन पूर्ण आतमध्ये तेल जाऊन सगळं पूर्ण तळलं जातं आणि त्याच्यामुळं अगदी एकदम खुसखुशीत आणि त्याच्या सगळ्या लहेर पडल्यात पडतात त्याच्या. ह्याच्यावरून balushahi आपल्याला कशी होती बघा. बघ जमते का मला व्यवस्थित?
हो, खूप छान जमती आहे ग, माझ्यापेक्षा छान.
आपण दोन्ही कढया गॅसवर ठेवल्यात आणि दोन्ही कढयाला आपण आता गॅस चालू करू.
आता हे दोन कढया कशासाठी ठेवल्यात ते सांगते. आता हे दोन्ही कढयामधलं तेल गरम होऊन द्यायचं, मध्यम आचेवर गरम होऊन द्यायचं. ह्या कढईतलं तेल जे आहे ते गरम करून थंड करायला ठेवायचं थोडंसं, आणि हे मंद गॅसवर हे चालू ठेवायचं, हे गरम राहून द्यायचं हे तेल. आणि हे तेल गरम झालं की थोडंसं थंड करायचं. मी थोड्या वेळात सांगते तुम्हाला.
recipe आहे ना, माझ्या मैत्रिणीने शिकवली मला, मी माझ्या बहिणीला शिकवली.
कधी शिकवली तुम्हाला ही?
खूप वर्ष झाले, दहा वर्षापासून मी बनवते.
तुम्हाला प्रत्येक वेळेस आठवण येत असेल ना त्यांची?
हो मैत्रिणीची, हो नक्कीच.
पाटील बाई ना काय बोराडे बाई शिकव.
बोर्डेबाई, बोर्डेबाईंनी मला ही recipe शिकवली.
आम्ही आता सगळ्यांना शिकवतो.
मैसूर पाक आणि balushahi त्यांनीच मला शिकवली.
आता हे तेल तापले भरपूर, आता हे थोडंसं थंड करायसाठी गॅस बंद करते. प्रमाणात आहे का नाही हे पाहण्यासाठी आपण थोडंसं पीठ टाकून बघू. थोडंसं आल्यामुळं अजून थोडंसं तेल थंड करून द्यायचं आपल्याला. हे लगेच अजून तेल कडक आहे, त्यामुळे अजून थोडं थंड होण्यासाठी थोडं थांबायचं. आता हे तेल कडक आहे अजून, मी एक गोळी टाकून पाहिली पण ते लगेच वर आली, त्याच्यामुळे अजून थोडंसं थोड्या वेळ थांबायचं. मी गॅस बंद केलेला आहे, अजून थोडं थंड होऊन द्यायचं ते. आता आपलं तेल नॉर्मल आले, आता आपण ह्याच्यात थोडं balushahi घालू, हं टाकू शकतोय आता आपण.
टाकू शकतो
आता एक एक balushahi टाकू आपण ह्याच्यामध्ये.
अगोदर
हे कशामुळे थंड करायचं, कारण की जर तुम्ही बालू तेल जर कडक असेल तर ते लगेच balushahi वर येते आणि त्याच्यामुळं ते तेल आतमध्ये जात नाहीये त्याचं, म्हणून हे balushahi थंड तेल करूनच त्याच्यामध्ये तुम्ही टाकायची आणि ते हळूहळू हळूहळू फुलामध्ये फुलत वर येते.
पिऊन वरती तेल पीत पीत वर वर
हम्म ठेवायचा, गॅस चालू करायचा नाही.
हा
जोपर्यंत ह्या वरती येत नाहीत तोपर्यंत गॅस पण चालू करायचा नाही, आणि तोपर्यंत इकडचा गॅस चालू करून इकडचं तेल गरम करायचं चांगलं.
ते उकळत ठेवायचं, ते कडक करायचं.
हम्म हा ह्या बंद गॅसवर हे केल्यात त्यामुळे हळूहळू ह्या फुलत वर आल्यात. आता ह्या balushahi काढून ह्या चालू तेलामध्ये आपल्याला घालायच्या तळायला.
हा
बघ की किती <laughs> कशा फुलल्यात, अजून ह्याच्यापेक्षा जास्त फुलतात. मेन म्हणजे हाच हे दोन शेगड्या दोन कढयामध्ये करण्याचं महत्व म्हणजे हे तुम्हाला म्हणलं होतं ना मी की कशामुळे मी दोन कढया ठेवल्यात. आता ह्या दोन कढयाचं रहस्य हेच आहे की थंड ह्याच्यामध्ये जर तुम्ही balushahi टाकली थंड तेलामध्ये, म्हणजे पूर्ण थंड पण नाही, एकदम कोमट तेलामध्ये जर टाकली balushahi तर ती balushahi पूर्ण तेल पिऊन घेते आणि आतपर्यंत तिचं तेल जातं. आणि हे गरम ह्याच्यामध्ये जर टाकली परत तर ते आतल्या तेलामुळं balushahi आतून तळली जाते. त्यामुळे ही balushahi एकदम आतपर्यंत तळत जाऊन पूर्णपणे खुसखुशीत होते आणि सगळे पूर्ण शेवटपर्यंत लेहर निघतात त्याचे. आता दुसरे दुसरं हे छान होईल बघा आता, पहिल्या पहिला असंच होतं जरा, दुसरा दुसरं जे हे असतं ना.
छान होईल. हा, ते थंड तेल
हम्म.
थंड असते.
आता हे कोमट एकदम कोमट तेलामध्ये मी सोडलेली balushahi बघा ही कशी फुलून वरती आली. किती आपली छोटी होती ना, ह्याचं किती मोठ्या प्रमाणात ही झाली आता. तर आता हे ह्यातली काढून आपण ह्या गरम तेलामध्ये आता आपल्याला ते टाकायचे. आणि मी कोटिंगची कढई कशामुळे वापरली सांगू का, तर कोटिंगच्या कढईमध्ये कलर छान येतो ह्याच्यात. कोटिंगमध्ये उशीर लागतो ना आपल्याला तळायला, मग वेंडेलिमच्या तळ कढईत जर तळली ना तर थोडीशी लालसर होते, पण वेंडेल कोटिंगच्या कढईत तळल्यामुळं तिला एक छान कलर येतो आणि खुसखुशीतपणा पण येतो. खूप वेळ तळावं लागते ना ही, आपल्या मंद गॅसवर तळावं लागते, त्यामुळं मग ह्या कोटिंगच्या कढईमुळं हिला छान असा कलर येतो. त्यामुळं आपण एक <coughs> गॅसवर तळताना एक वेंडेलिमची आणि एक कोटिंगची तळताना ठेवली तरी चालेल.
गॅस बंद कर.
आणि थोडंसं सोमट तेल झालं की मग त्याच्यामध्ये राहिलेल्या balushahi थोड्या थोड्या सोडायच्या आणि लगेच गॅस बंद करायचा. खूपच थंड झालं तेल तर परत थोडासा गॅस चालू करायचा आणि एकदम नॉर्मल ठेवायचा, एकदम नॉर्मल म्हणजे एकदम छोटा गॅस ठेवायचा आणि थोडंसं गरम होऊन द्यायचं तेल आणि मग ते राहिलेला balushahi परत त्याच्यामध्ये हे करायचं आणि परत लगेच गॅस बंद करून ठेवायचा. आता बघा ह्या कशा ह्या गरम तेलामध्ये मी टाकल्यात balushahi, कशा फुलल्यात बघा आता ह्या,
पहिलीच recipe अशी बालुशाहीची, नाही तर कुठल्याच बालुशाहीची recipe.
आणि कशा कसे पापुद्रे त्याचे निघायला लागलेत बघा छोटे छोटे, है ना. त्याच्यापेक्षा ही फुगली ना, जवळ ना दाखव थोडीशी.
हे कसे ह्याचे लहेर पडायला लागले. मंद गॅसवर, हे पण मंद गॅसवरच तळायचे हे पण, पण हा गॅस चालू ठेवायचा कंटिन्यू. असं तेल गरम केले आता सोमट आणि हे टाकायचं ह्याच्यामध्ये हळूहळू. जर समजा वाटलं की आपल्याला हे असं विरघळायला लागली तर थोडासा किंचित गॅस मोठा करायचा आणि लगेच बंद करून टाकायचा. मग ह्या जसं जसं तेल आत पिऊन अशा हळूहळू वर यायला सुरू होतात. आपल्याला कसं कळेल की आपलं हे थंड तेल थंड आहे का गरम आहे, तर आपण एक ज्यावेळेस balushahi सोडतो ना त्यासोबत छोटेसे असे बुडबुडे यायला पाहिजे, त्यावरून कळायचं की हे थोडंसं नॉर्मल तेल आहे, आपण काही टाकायला हरकत नाही. पण ज्यावेळेस जर वाटलं की एकदम भरपूर बुडबुडे यायला लागले तर त्यावेळेस बंद करायचं टाकायला आणि थोड्या वेळ थांबायचं. balushahi
खूप छान झाले, लेअर पण छान आले.
मस्त कलर पण खूप छान यायला लागलाय.
आता ह्या छान तळून झाल्यात, ह्याचा एकदम छान गुलाबी कलर आला ह्याला. आता हे आपण हळू काढून घेऊया एका डिशमध्ये. आता हे आपला शेवटचा घाणा संपलाय. आता आता हे तळायचं झालं की आता आपण इकडं पाक करायला ठेवू. असं होईल प्रत्येक वेळेस जास्त जास्त फुलत चालली आहे balushahi. बघा किती छान फुलली. अर्धा किलो साखर घेतली ना, त्या अर्धा किलो साखरेमध्ये हे दोन वाट्या बरोबर बसतात. तर मी दोन वाट्या साखर घेते, ही एक वाटी आणि ही एक वाटी. आता ह्याच्यामध्ये दीड वाटी आणि थोडंसं एक पाणी घ्यायचंय. आता दोन वाट्याला थोडीशी कमी, दोन वाट्या साखर आणि पावणे दोन वाटे पाणी. आपण गॅस चालू करू आणि पाक करून घेऊ. आपण पाक करायला त्याला थोडी वेलची पूड टाकू आपण. आपल्याला एक तारी पाक करायचा, सात ते आठ मिनिट लागतात एक तारीख एक तारी पाक व्हायला. आता ही साखर स्वच्छ आहे, पांढरी शुभ्र आहे, त्यामुळे ह्याच्यावरचं काही मळी काढायची किंवा घाण काढायची काही गरज नाहीये. पाक अगदी पांढरा शुभ्र झालाय आणि साखर स्वच्छ असल्यामुळे पाकाला छान कलर आलाय. जर साखर जर काळपट असेल ब्राऊन कलरची किंवा काय, तर त्यामध्ये थोडंसं मळी काढण्यासाठी थोडा लिंबाचा वापर केला, लिंबाचा ज्यूस थोडासा टाकायचा किंवा थोडंसं दूध टाकून ते काळा वरचं वरचं घाण आलेली काढायची. पण ह्याची काही गरज नाही, ही साखर स्वच्छ आहे आणि पाक एकदम छान झालेला आहे. आता हा आपला पाक तयार झालाय, एक तारी पाक. थोडा होऊन द्यावा का अजून? थोडासा दोन मिनिटं ठेवते.
हम्म, झालंय.
हा हा आता आपला पाक जवळजवळ तयार झालाय आणि शेवटचा थेंब असा लांब तारेपर्यंत गेला की समजायचं की आपला पाक झालाय. बघा आता कशी खुसखुशीत आणि सगळे लेहेर वगैरे बघा एकदम शेवटपर्यंत तळली गेलेली आहे. एकदम ह्याच्या पूर्ण आतपर्यंत सगळे खुसखुशीत झालेली आहे. आता ह्याच्यामध्ये इतका छान पाक मुरतो, शेवटपर्यंत ह्याचा पाक आतपर्यंत जातो. आता आपण हे तीन तीन चार चार हे balushahi ह्याच्यामध्ये टाकणार आहोत. आता हे बघा कशा बुडबुड्या येतात ह्याच्यामध्ये. आता हे पाक सगळं आत, हा एकदम हलकी असते आणि हे हळूहळू जसं जसं बुडबुडे येतात ना तसं तसं समजायचं की ह्याच्यामध्ये आत पाक शिरायला लागलाय. जोपर्यंत बुडबुडे बंद होत नाही तोपर्यंत ठेवायची ही, म्हणजे पूर्ण आतपर्यंत पाक गेलेला पाक जातो. आणि एकदम लक्षात येते हातात घेतली की, कारण ती खूप जड होते ना पाक शिरल्यामुळे आत. हे बुडबुडे येतात ह्याच्यामध्ये, पूर्ण लेहरमधून सगळा पाक आतमध्ये जातोय. बुडबुडे येतात, जोपर्यंत बुडबुडे येतात तोपर्यंत ठेवायचे आतमध्ये. गरम पाकामध्येच हे थंड झालेल्या balushahi घालायच्या आणि वाटलं का थंड झालाय पाक तर थो परत थोड्या वेळ जरा गरम करायचा आणि परत त्याच्यामध्ये balushahi टाकायच्या. बुडबुडे येतात. ती ती balushahi आणि ही balushahi झालं बघा, आता संपलं ह्याचं.
हम्म. हम्म. बुडबुडे यायचे बंद.
तरी येतात अजून. हा ह्या मधून येतात बघा की बुडबुडे.
हां, ते काय येतात. हम्म, तिकडून येतात.
ही पूर्ण पाकामध्ये बुडली आहे आणि हे पूर्ण पाक आतमध्ये गेलाय, त्यामुळं ही हलकी फुलकी लागते पण ही जड लागते पाक आतमध्ये. त्याच्यावरून ओळखायचं की हे पाक पूर्ण पाक पिलेली आहे, पूर्ण पाक तिने घेतलेला आहे.
पाक व्यवस्थित व्हायला पाहिजे, एक तारी पाक. जर पाक कच्चा राहिला, पाक कच्चा जरी राहिला तर तो आत मुरतो, पण आत ही चिपचिपी होती, मग त्यामुळं पाक एकदम व्यवस्थित एक तारी पाक व्हायला पाहिजे. जर कच्चा पाक राहिला तर बालुशाहीमध्ये पाक जातो, पण ती आत चिपचिपी होती आणि टिकत नाही जास्त दिवस. ही balushahi महिनाभर टिकते, तुम्ही महिनाभर ही balushahi खाऊ शकता. पाकामध्ये आपण हे बुडून काढलेत, हे पाक भरपूर त्यांनी पाक पिलाय. आता हे थोडे अजून राहिल्यात. आता पाक जरा थंड झालाय, त्यामुळे थोडासा पाक गरम करून घ्यायचा. पाक गरम असलं की पूर्ण असं पिऊन घेतात पाक.
चकाकी.
हा, चकाकी बघा कशी आली ह्याला पाक. आता हे आपण सगळ्या पाकातून काढलेले आहेत आणि ही ह्याची अशी लहर एकावर एक ठेवायच्या ह्या, आणि सुलटी आणि उलटी बाजू लक्षात ठेवायची. ही उलटी बाजू आणि ही सुलटी बाजू आहे. तर ह्या सगळ्या अशा ठेवायच्या आणि उरलेला पाक आपला थोडासा पाक राहतो ना, मग तो आपला पाक हे होणार नाही आणि मग तो पाक थोडासा ह्याच्यावर सोडायचा. आणि असं एकावर एक ठेवल्यामुळे वरच्या ह्याच्यातलं सोडलेला खाली लांबपर्यंत खालपर्यंत पाक जातो आणि हा पाक सगळा पूर्णपणे पाक ते ऑब्झर्व करतात. गार्निशसाठी थोडंसं केसर आणि थोडंसं पिस्ता पण तुम्ही त्याच्यावर थोडंसं स्लाइड करून पिस्त्याचा पण ठेवू शकता. आता हे काय झालंय, आता हा पाक गरम आहे, हे पण गरम आहे. आता ह्याचा खरं तर उद्याच्याला ही छानपैकी ह्याला साखरेचं असं त्याला पूर्ण कोटिंग होईल, कोटिंग होईल उद्याच्याला आणि ते चांगले क्रिस्टल बनतील आणि खाण्याची मजा ही उद्याच्याला येणार आहे. आज तुम्ही ताजी ताजी अशी एवढी टेस्टी लागणार नाही. आता नंतर उद्याच्याला तुम्हाला ही कशा प्रकारची झाली हे ह्याची पण परत तुम्हाला दाखवतो. आता हे ताजी खायला चांगली लागणार नाही, जसं ह्याचा पाक मुरेल आतमध्ये तर त्याचे हे साखर बनेल, त्याच्यावरती लहर बनेल साखरेची, क्रिस्टल बनतील आणि ही उद्याच्याला खायला छान लागणार आहे ही आणि दिसायला पण खूप छान होईल. आता तुम्हाला उद्याच्यालाच आता दाखवू का हे हे करू. आता हे बघा कशी आतमध्ये आतपर्यंत पाक गेलेला आहे, पण ह्याच्यापेक्षा उद्याच्याला जर दाखवली ना एकदम कुरकुरीत आणि खुसखुशीत होईल. कशी वाटली तुम्हाला recipe? अगदी साधी, सोपी आणि सुंदर. तुम्ही कमेंटमध्ये नक्की कळवा आणि लाईक करा आणि तुम्ही करायला विसरू नका. अशीच एखादी वेगळी नवीन recipe घेऊन परत तुमच्या भेटीला येईल.
धन्यवाद.
धन्यवाद.
आता आपण बघू शकताय, ही आहे दुसऱ्या दिवशीची balushahi. ही दिसायला तर छान दिसतेच आहे आणि चवीलाही एकदम छान कुसकुशीत आणि गोड आहे आणि याच्यावरच्या साखरेच्या क्रिस्टलमुळे त्याची चवसुद्धा अजून वाढलेली आहे. मी मावशींना मनापासून धन्यवाद करते आणि ते वेळात वेळ काढून आमच्याकडे आल्या आणि आम्हाला ही recipe शिकवली आणि ही recipe मी तुमच्यासोबतही शेअर करत आहे. ही recipe नक्की ट्राय करा.